श्री स्वामी समर्थ. आयुष्यभर कोणासाठी कितीही करा ते कमीच असते. कोणासाठी कितीही जीव वाळून टाकला तरी आपल्या इतका आपल्याला कोणीच समजून घेत नाही. कोणासाठीही किती केलं तरी मनापासून नातं निभवत नाही. लोक एक दिवस त्यांच्या कोणत्याही गोष्टीला किंवा कामाला फक्त नकार द्या किंवा त्यांच्या मनाविरुद्ध वागा, ते तेव्हा त्यांचीच गोष्टीवर पाणी फिरवून मोकळे होतात. आपलं परकं कोणासाठी कितीही करा, कुठेतरी काहीतरी कमी पडतेच. आपल्या माणसांसाठी केलं तर फरक काहीच पडत नाही, पण ती व्यक्ती जर तुम्हाला आपलं मानतच नसेल तर फरक नक्कीच पडतो. आपल्या माणसांना आपलंसं करून घेण्याची कला ही सगळ्यात चांगली, पण परक्यांना आपलंसं करून घेणे कोणाच्यात नसते. पण नाती जोडताना कोण परकं आणि कोण आपलं हे आपण पाहत बसलो ना तरी आयुष्याच्या प्रवासात आपलं म्हणणारं असं कोणीच राहणार नाही. आणि म्हणजे आपल्याला आपलं मानतात त्यांना या नात्याची जाणीव करून द्या. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करा. तुम्ही कोणासाठीही किती केले तरी कुठेतरी कमीच पडते. हजार वेळा मदत करा किंवा सहकार्य करा, पण एकदा तरी तुम्ही मदत केली नाही तर मागचं सर्व विसरण्याची प्रवृत्ती माणसात असते. कारण सध्या चप्पल घालून तयार होईपर्यंत खोटं गावभर हिंडून आलेले प्रेमळ माणसं तुम्हाला कधी वेदना देतीलही, पण त्यांचा उद्देश फक्त तुमची काळजी घेणे हाच असतो. त्यामुळे अशा प्रेमळ माणसाला आपल्या आयुष्यातून जाऊ देऊ नका आणि सगळ्यांसाठी त्यांच्या मनासारखं करत बसू नका, कारण हे आपल्या आयुष्य अनमोल आहे, ते आपल्यासाठी जगत दिसतं, जग दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं हे म्हण तुम्ही कायम लक्षात ठेवा. अगदी खरंच आहे. आपल्या नातेवाईकांचा सुद्धा तसंच समोरून आपलं बरं व्हावं असे म्हणणारे आपले नातेवाईक आणि मागून आपली कशी वाट लागेल ये प्रयत्नात असतात. तुमच्या घरात कधी भांडण, तंटे, वाद विवाद होत असतील तर ते मिटवण्यापेक्षा वाढवण्याचे काम हेच ते आपले जवळचे लोक, नातेवाईक करत असतात. तुमच्या प्रत्येक प्रगतीला आणि यशाला कशी नजर लावायची हे यांना चांगलेच माहीत असते. आपल्या घरामध्ये काही वाईट घडलं तर सर्वात अगोदर हेच लोक आनंद साचा करणारे असतात. बरेचदा नातेवाईकांपेक्षा परके लोक आपल्याला वाईट संघामध्ये मदतीला धावून येतात.
अशा वेळी आपल्याला जवळची वाटणारी माणसे ही फक्त आपली गंमत बघत असतात. टोमणे मारणे, कुचकट बोलणे, शिवीगाळ करणे ही त्यांचे विशेष गुण. म्हणून अशा लोकांच्या संपर्कात न राहता अशा लोकांना आपल्या आयुष्यातून काढून टाकलेले बरे. का सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि हाच संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. अशा लोकांच्या संपर्कात राहू नका. आपली प्रगती करायची असेल तर अशा मानसिक दृष्ट असंतुलित लोकांना आपल्या आयुष्यातून बाहेर काढलेलेच बरे. आपले आयुष्य सुंदर, प्रेरणादायी आणि सकारात्मक विचारांची शिदोरी चालूनच ठेवायची असेल तर भगवंताचे नामस्मरण करावे. दुसऱ्यांदा गरम केलेले चहा आणि तडजोड केलेले नातं दोन्हीमध्ये पूर्वीसारखा गोडवा उरत नाही. स्वार्थी जगात कोणी कोणाला साथ देणार नाही. इथे लढणे हे स्वबळावर आणि सावरणे देखील स्वबळावर असावं. त्यामुळे लोकांकडून अपेक्षा करणे तुम्ही सोडून द्या. भगवंतावरती विश्वास ठेवा. जो भगवंताचा हात पकडतो त्याला कोणाचेही पाय पकडण्याची वेळ भगवंत येऊ देत नाहीत. सहमत असाल तर होय देवा असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आदर हा पैशाचा आहे, माणसाचा नाही. जर तुम्हाला कोणी विचारलं तुम्ही काय करता तर समजून जा की समोरच्या माणसाला हे जाणून घ्यायचे आहे की तुम्ही किती कमावता आणि ह्यावरून तुम्ही किती आदर द्यायचा हे ठरवणे त्याला तुम्ही सोपं जातं. आपण आपले संपूर्ण आयुष्य वस्तू खरेदी करण्यात किंवा इच्छा पूर्ण करण्यातच घालवतो आणि नंतर शांततेच्या शोधात फिरत असतो. सत्यांना पाय असतात म्हणून ते पाय राहून ठामपणे उभे राहतात. अफवांना मात्र पाय नसतात म्हणून त्या इतर पसरत असतात. जरी आपल्याला जवळची माणसे तुम्हाला नावं ठेवत असतील, तुमच्या इज्जतीचा खोबरे करत असतील तर अशा मूर्ख लोकांकडे तुम्ही लक्ष केंद्रित करा. आपल्या कर्मावरती तुम्ही लक्ष केंद्रित करा. आपल्या ध्येयावरती तुम्ही अतोनात प्रयत्न करा. तुमचे कर्म तुम्हाला योग्य सिद्ध करतील आणि समोरच्याचे तोंड बंद करतील. फक्त भगवंतावरती विश्वास ठेवून आपले कर्म तुम्ही चांगले करत राहा. माणसं जपायला काहीच अडचण नाही, पण माणसंसुद्धा त्या हिशोबाची असली पाहिजेत. ते ओळखायला तुम्ही शिका. समोरच्या व्यक्तीला गरज नसेल तर आपण ही नातं ओढून ताणून नीट करण्यात काहीच अर्थ नाही. अशा नात्याला तिथेच आपण फुलस्टॉप दिलेला बरा, नाही का? होय बाळा, तू माझा लाडका भक्त आहेस. तू हार मानू नको. बाळा, तू माझा इथे हार मानलीस तर तुझ्या सर्व इच्छा आता मी पूर्ण करणार आहे. तू हार मानू नको, तुझ्या सर्व इच्छा आता मी पूर्ण करणार आहे. आता माझे देवदूत तुझे आयुष्य, तुझे नशीब लिहिण्यासाठी सज्ज आहेत. आपल्या आयुष्यात खूप व्यक्ती येतात, पण काही व्यक्ती खूप खास असतात. त्यांच्या सहवासात कायम राहावंसं वाटतं, पण त्यांना मात्र आपल्यासाठी वेळच नसतो. आणि तिच्या तोंडून येणाऱ्या भाषेने आपल्या मनाचे पोषण होते. जिथे मनासारखं राहता येत नाही ते घर नसतं आणि ज्यांच्यासमोर हक्काने बोलता येत नाही ते आपले नसतात. कोणाच्या बोलण्याने तुटून जायचं नाही आणि कोणाच्या बोलण्याने झुरतसुद्धा बसायचे नाही. आपले आयुष्य आपण थाटात जगायचं. ज्याला आवडेल तो कौतुक करेल आणि त्याला आवडणार नाही तो जळत बसेल. आयुष्य मस्ती पण शिस्तीत जगायचं. आपल्याला जवळच्या लोकांसोबत कधीच तुम्ही गेम खेळू नका. चुकून जर जिंकला तर खूप काही गमवावे लागेल. आजच्या दिवसापेक्षा उद्याचा दिवस नक्कीच चांगला असेल हे आशा सुटत नाही म्हणून आपण जगत असतो. जीवनामध्ये आशावादी माणूस नेहमीच सुखी, समाधानी आणि आनंदी असतो. जी गोष्ट आपली कधीच नव्हती त्या गोष्टीचा जास्त विचार करत बसायचा नाही. सापडलं होतं परत हरवलं म्हणून तिथले तिथेच विषय सोडून द्यायचा आणि पुढे चालायचं. प्रत्येक नात्याचं स्ट्रगल हे वेगळं, तुम्हाला तुमच्या नात्याचं वेगळं, पण हे शोधता आणि जपता आलं पाहिजे. भगवंतावरती विश्वास ठेवा. भगवंतावरती विश्वास ठेवला तर आयुष्यात अशक्यही घडणाऱ्या गोष्टी शक्य होऊन जातील. सहमत असाल तर होय स्वामी मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा आणि आपला हा भक्तिमय म्हणजे श्री स्वामी समर्थ चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. लोकांचा विचार करण्यात वेळ वाया घालवू नका. आपले आयुष्य आनंदाने जगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.